सकाळी पाऊस आलेला होता आणि थोडासा झिमझिम पाऊस आला, पण आता छान झाले वातावरण, पण थोडंसं ढगाळ वाटते, ऊन पडले. काय चाललंय? पेपर वाचायचं? तर पेपर वाचतायत आमचे भंडारी, मंगल मावशी, चकुडी बसलेली आहे. काय चाललंय चकुडी? बरी आहे? बरी आहे?
बरे.
बरं आहे ना? बसवलं इकडं आणून. राकेश बसला इकडं. काय चाललंय मग राकेश?
बसला म्हणा.
आंघोळ केली?
आंघोळ झाली ताई.
काही लोक तिकडं बसलेत झाडाखाली, भामाई इथं बसली आहे. काय मग भामाई, काय चाललंय?
बसली ताई आता पिशवी टाकून.
हो का?
रात्री 5 वाजता पाऊस येत होता.
कुठं भिजले तर काहीच नाही झालं.
नाही, थोडा चालता लगेच उघडला.
लुशी वगैरे.
चांगलं छान छान वाटतं आता बाहेर बसायचं सावलीला.
हा, लुशीचं चाललंय गोल गोल फिरायचं, बेल्ट सगळा कातरून टाकलाय.
ती फिरती गोल गोल फिरती रोजच.
चिमण्यांचा किलबिलाट चाललाय. तर घरामध्ये अनिताताई गाणं म्हणतायत.
क्या मजा आता सनम, क्या भूले से ये कहीं तो ही आ जाते नहीं, तो ही आ जाते नहीं. ये धड़कते हैं सिवा बिंदु में है दिलरुबा, क्या हुआ दिल को हुआ तुम याद आए. जब चली ठंडी हवा, जब उठी काली घटा, मुझको यूं जाने वफा तुम याद आए. चंदा हो चंदा, चंदा हो चंदा, किसने चुराई तेरी मेरी निंदिया, जागे सारी रैना तेरे मेरे नैना, जागे सारी रैना तेरे मेरे नैना. चंदा हो चंदा, चंदा हो चंदा, किसने चुराई तेरी मेरी निंदिया, जागे सारी रैना तेरे मेरे नैना.
छान. अनिताताईला आमच्या वेळ मिळाला की गाणं गातात. काय चल मावशी, शिकलं का गाणं मग? हा, शिकलं?
मला कसं येईल?
हा.
येईल येता येता मला म्हणलं.
हम दोनों की कदर किसने न जानी, तेरी और मेरी एक कहानी, हम दोनों की किसने न जाने हम तेरा दिल है मेरा या सहरा, जागी सारी रैना तेरे मेरे नैना, जागी सारी रैना तेरे मेरे नैना. चंदा हो चंदा, चंदा हो चंदा, किसने चुराई तेरी मेरी निंदिया, जागी सारी रैना तेरे मेरे नैना, जागी सारी रैना.
छान. आणि तर ताई सारखे गाणे म्हणा वाटतात ना, सारखं गुणगुणा वाटतंय ना?
तेरे मेरे नैना. गुणगुणाच वाटतो.
हा ना?
हम्म.
<laughs> खूप मस्त, खूप मस्त. असंच आनंदी राहा तुम्ही.
असंच आणि तुम्ही पण.
खरंच प्रसन्न राहा तुम्ही, आनंदी राहा तुम्ही.
ओके ओके ओके.
तुम्ही आनंदी तर मी आनंदी, शपथ.
हां, बरोबर. हां.
हा, तुम्हाला माहिती आहे ना, तुम्ही आनंदी असलं की मग काय असतं?
हां. होय. तुम्ही आनंदित राहता.
हा, मग आमच्या वच्छला मावशीची स्माईल बघा.
<laughs>
<laughs> लाजल्या लाजल्या. मग काय, मग छान. आणि ताई खरंच खूप सुंदर. तुम्हाला जसं वाटतं ना तसं तुम्ही गात राहा, आणि तुम्हाला वेळ मिळाला की तुम्ही गाताच बाबा.
गात राहते. हो.
हा.
हा, गुणगुण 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 गुणायचं,
होय होय.
गाणं लावू.
आपलं सगळं आपलं विसरून जातं आहे का नाही?
हा.
होय होय.
तर आमच्या अनिता ताईसाठी खरंच वच्छला मावशीने टाळ्या वाजवल्या पाहिजेत.
हो.
वाजवा. <laughs> छान, आनंदी राहा, असंच सुखी राहा तुम्ही.
हां हां चालेल.
हा,
आम्ही सुखी की तुम्ही सुखी. चालेल, झालं.
आणि आता नाश्ता करूया.
हा.
हां, चालेल.
आता हे.
तुम्हाला शिरा बनवलाय आज गोड.
हं.
हा, तर शिरा घेऊन जाऊया.
हा.
सगळे बाहेर बसले तर त्यांना सगळ्याला वरी पाठवूया.
हां हां
हा.
वरी जावा म्हणा आणि ताई सांगा त्यांना वरती जावा म्हणा आता.
हां, चालेल. हं.
हां, तर आमच्या वच्छला मावशी आणि ताई सगळी लोक खरंच खूप हुशार आहेत, शहाणे आहेत. आणि कुठंतरी हालात परिस्थितीनं थोडंसं मन कधीतरी विचलित होतं, कधीतरी नाराज होतात, बसतात, कधी आनंदी असतात.
मामा आई, चला वरती नाश्ता. चला सगळे नाश्ता. उठ म्हणता. या. उठ उठ ग.
हा बाई जरा.
चला आता सगळ्यांनी चला नाश्ता करायला वरती चला.
चला, आलो आलो.
हां राकेश, चालायला लागला तू?
हो.
हा, चल नाश्ता करून मग बस चालायला.
सुशीला ताई या.
चला सगळे.
मंगल, चल बाई, चला नाश्ता करू.
हो सुशीला ताई, वरती या. चला चल मंगल मावशी, राकेश भाऊ चला या. चला भंडारी दादा चला.
आल्या का कुंभार मॅडम?
धुणं धुणं आणलं ना, त्यांचं आणलं,
धुणं धुवून आणलं.
हा, सगळ्यांनी जाऊया ना.
आपलं धुणं धुतलं, आपलं वेगळं आणलं, त्यांचं वेगळं आणलं. आता माणसाच्या वाशीचं म्हटलं धुवावंच लागतं.
हा, धुवावंच लागतं. हो बाई माझी शहाणी,
नाही धुतलं तर काय करायचं? साबण लावून धुतलं आणि निरमा घातलं आणि औषध पिळून काढ.
तुला पकडा तिथं.
मलाच लाज वाटते वाशीचं, नको वाटतं.
नको वाटतं ना, निर्मळ राहा वाटतं ना.
एका धुवून आणलं सगळ्यांनी, त्यांचं दोघांचं धुणं.
नाश्ता इकडे आणा.
दोन्ही हातात दोन बकेट घेऊन धुवून आली बिचारी.
थांबा जरा तिकडे.
व्यवस्थित धुतलं.
व्यवस्थित धुतलं ना?
आता वाळत घाल.
वाळत घाला, वाळते.
वाळत जाईल पावसा पाणी.
पडले ऊन आता वाटते झालं.
वरती घेऊन चाललो पेपर, वाचा वरती बसून. हा, खराब करू नका फक्त. हा, व्यवस्थित ठेवायचा. चला मंगल मावशी, तू अशी का गाऊन घातली? गाऊनचे बटणं हे झालं सगळे. चला चला.
तुम्ही आज निळा गाऊन घातलाय वय, छान छान दिसत.
<laughs> पडचाल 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 पडचाल, हळूहळू जा, हळूहळू जावा सगळे वरती.
जातो आरामशीर, हळूहळू जातो आम्ही.
चला सगळे जा.
चला चला चला.
मॅडम ती म्हणजे मलाही धरावं.
हा का?
होय, तिला शकुंतला छकुली.
कुणाला? हा, छकुलीला खालीच द्या थोडा खायला आणून.
हा, तुम्ही इथेच इथेच. हा, तिला आणून देते.
हा. सुशीला मावशी तू पण बस इकडंच, तुला पण इथंच देतो आणून. बस इथं छकुली पशी बसा दोघी जण. वरती बसून बसून कंटाळतात ना म्हणून. हा हा हा, कर कर कर.
आई प्रॅक्टिस करते का?
आता आज आता का सकाळी केली होती वाटतं ना गाऊन?
नाही.
नाही केली का?
हा.
मग आज लाईट नव्हती ना बाळा? लाईट होती का आपल्याकडं? नव्हती.
नाही, आंघोळ करते का आई?
हा, कर कर कर, आंघोळ कर निर्मळ.
हा.
आता कपडे धुवून झालेत कुंभारचे, मग आंघोळ नंतर कर. उठून उभा येते का उभारायला? हा, येते का चालायला? चालून दाखव आम्हाला. बरी आहे का तब्येत तुझी? हा, बरी आहे तुझी तब्येत?
बरं आहे ग आई.
बरी आहे. बर बर, माघारी जा आता, हळूच जा आणि बस. इकडे टीका देऊन बस, इकडे टाक ग सुशीला मावशी पोते, इकडे टाक, इथं बसते टेका देऊन. हा बस इथं टेका देऊन. हा हळूच बस. हा मग छान मस्त, छान छान मस्त.
पांडुरंगा पांडुरंगा विठ्ठला विठ्ठला भगवान पांडुरंगा माऊली.
पांडुरंगा पांडुरंगा विठ्ठला माऊली श्रीकृष्ण. हा माऊली, काय झालं?
आई
मंदा मावशी ढकलते मला.
नाही ढकलायचं मंदा मावशी, त्याला त्यांना पडल, असं का करतीये?
नाही ढकलत ताई,
पण जा जा हळूहळू जा. हा जा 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 हळूहळू जा. त्याला चालता येत नाही तर तू कशाला त्याला त्याच्या, पण तुला होती ना जागा, तू नको तसं करू, पडल तो, मला भीती वाटते तो पडल म्हणून.
नाही ढकलत ताई. मी इकडं
शांत बस जा. तुला एवढी जागा असताना तू त्याच्या मागं उभारली कशाला?
ताई ताई.
ते ठेव कुठं तरी, पण नका काढायचं घेऊन. मग त्याला कशाला धरायला लागली? त्याला स्वतःला चालता येत नाही. हळूहळू जा राकेश, हा हळूहळू जा बाळा, पडशील बघा.
हा. नाही.
तर आपल्या राकेशला चालता येत नाही, खरं सांगू का तुला, काला काला का हालतो पार ह्याच्यापासून डोक्यापासून खालीपर्यंत. आणि तो घाबरतो एकतर चालायला, खूप घाबरतो, पण त्याला बळच आम्ही चालवतोय. आणि ह्यांचं वेगळंच आहे कंडिशन. हे मॅडम वेगळ्याच आहेत आमच्या इथं, वेगळ्या म्हणजे सगळ्यात वेगळ्या, एकच आहे पीस एवढा की तो वेगळा आहे.
तर अशी आहे आमची सकाळची सुरुवात छानपैकी आणि वातावरण पण चांगलं आहे. तर असंच आणि ताई,
आली मॅडम, आली मॅडम, आली.
असंच भेटूया म्हणा पुढच्या व्हिडिओमध्ये. चला मावशी, इकड्या इकड्या.
इकडे.
म्हणावं असंच भेटूया. इकडे बघा माझ्याकडे. चल मावशी, मला इकडे दिसताय तुम्ही. <laughs> म्हणावं असंच भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.
असंच
असंच भेटूया आम्ही पुढच्या व्हिडिओला.
व्हिडिओला.
व्हिडिओ.
व्हिडिओला.
आणि तुम्ही सांगा म्हणा मी कुठलं गाणं गाऊ, मी ते गाणं गाईन.
तुम्ही सांगा.
तुम्ही सांगा, तुम्ही सांगा कुठलं गाणं म्हणायचं ते मी गाईन.
हा, छानपैकी मला जसं जमेल तसं. हा.
हा हा चालेल.
तर असंच भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तर आमच्या अनिताताईने आज खूप छान गाणं गायलेलं आहे. तर आमच्या अनिताताईसाठी खरंच चांगले हे टाका. मी पहिल्यांदा म्हणते की कमेंट करा. <laughs> धन्यवाद.
धन्यवाद.